नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी जे यावर्षी मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेणार आहे, त्यातल्या त्यात जे ॲडिशनल रिझर्वेशन आहे पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटसाठी, तर ते नेमकं काय असतं त्या संदर्भात की पी डब्ल्यू डी सर्टिफिकेटचं मेडिकलमध्ये काय बेनिफिट घेता येईल, हे पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट आपल्याला कुठे काढायचं असतं, कधी काढायचं असतं, हे सर्टिफिकेट काढण्यासाठी आपल्याला कुठली कुठली कागदपत्रे लागतात आणि जर आपण पी डब्ल्यू डीसाठी अप्लाय केलेलं होतं नीटचा फॉर्म भरताना, जर ते मिळालं नाही तर आपल्याला काय पर्याय उपलब्ध असतात, अशा सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासाठी या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळं आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. तत्पूर्वी एक महत्त्वाचं आवाहन करतो, पहिल्यांदा जर आपण Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महाराष्ट्रातील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि नर्सिंग या सगळ्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती वेळोवेळी आपल्यापर्यंत या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचवली जाते. त्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ॲडमिशनसाठी बेनिफिट होतो, फायदा होतो. त्यामुळे चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करा. तर सर्वात पहिले आपण समजून घेऊया पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट नेमकं काय असतं. तर जे विद्यार्थी अपंग असतात, वेगवेगळ्या कारणानं त्यांचं जो त्याला दिव्यांग म्हणूया आपण, आता नवीन जो शब्द रूढ झालेला आहे, दिव्यांग असतात. कुणाला पायाला प्रॉब्लेम आहे, कुणाला मणक्याला प्रॉब्लेम आहे, कुणाला मानेला प्रॉब्लेम आहे, कुणाच्या हाताला प्रॉब्लेम आहे, कुणाच्या डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, अशा वेगवेगळ्या विषयाला धरून जे विद्यार्थी अपंग असतात किंवा हँडिकॅप ज्याला आपण म्हणूया, तर अशा विद्यार्थ्यांना मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये विशेष रिझर्वेशन आहे आणि त्यामुळं असे जे हँडिकॅप असलेले विद्यार्थी आहे ते अगदी कमीत कमी मार्कावर त्यांना गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला ॲडमिशन मिळतं. त्यामुळं असे बरेचसे विद्यार्थी पालक ह्या सर्टिफिकेटसाठी अर्ज करतात आणि या माध्यमातून जेव्हा त्यांना अर्ज केल्यानंतर जे सर्टिफिकेट उपलब्ध होतं त्या माध्यमातून त्यांचे प्रवेशसुद्धा पूर्ण होतात. सो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट जर आपल्याला मिळालं किंवा उपलब्ध झालं तर त्यामुळं गव्हर्नमेंट मेडिकलला आपल्याला ॲडमिशन मिळू शकतं. हा फार मोठा एक सगळ्यात महत्त्वाचा बेनिफिट पी डब्ल्यू डी सर्टिफिकेटचा आहे. आता त्यानंतर हे सर्टिफिकेट कुठे काढायचं हा एक फार मोठा गंभीर प्रश्न आहे. कारण जेव्हा आपण नीटचा ॲप्लिकेशन फॉर्म भरलं भरला तर त्यावेळेस आपल्याला आपण जे जिल्हा रुग्णालय आहे किंवा सिव्हिल हॉस्पिटल आहे आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तर त्या ठिकाणाहून विद्यार्थ्यांनी किंवा त्यांच्या पालकांनी मुलाला घेऊन जाऊन ते सर्टिफिकेट काढलेलं असतं.
बऱ्याचदा अशा ठिकाणी काही असे ठिकाणं आहेत की तिथं मुलांना सर्रास सर्टिफिकेट दिले जातात पैसे घेऊन. पालकांना हे माहीत नसतं की हे सर्टिफिकेट भविष्यात चालेल की नाही चालेल, परंतु ज्याला पैसे कमवायचे खोटं बोलून तो पैसे कमवून मोकळा होतो. पालक सर्टिफिकेट घेतात, त्या सर्टिफिकेटच्या आधारे त्यांना असं वाटतं की आता आपल्या भविष्याला ॲडमिशन भविष्यामध्ये ॲडमिशन आपलं मार्गी लागेल, परंतु असं होत नाही. जेव्हा आपण नीट परीक्षेचा फॉर्म भरला, जे सर्टिफिकेट आपल्याकडे पी डब्ल्यू डीचं होतं, जे जिल्हा रुग्णालयातून आपण घेतलेलं आहे, त्या सर्टिफिकेटच्या आधारे आपण जाऊन परीक्षेत एक तास एक्स्ट्रा घेऊन पेपरसुद्धा लिहिला. परंतु मग हे सर्टिफिकेट आपल्याला ॲडमिशनला चालतं का? तर नाही, हे सर्टिफिकेट आपल्याला ॲडमिशनला चालत नाही. मात्र ह्या सर्टिफिकेटचं सर्टिफिकेटचा आधार घेऊन आपल्याला शासनानं ठरवून दिलेल्या संबंधित मेडिकल कॉलेजला जाऊन जो फॉर्मॅट दिलेला आहे त्या फॉर्मॅटनुसार सर्टिफिकेट काढण्यासाठी मात्र आपल्याला हे सर्टिफिकेट आपल्याला उपयोगाचं पडतं. अर्थात हे सर्टिफिकेट मिळालं म्हणजे ते पण मिळालं असं होणे नाही किंवा असं होत नाही, त्याचे कारणही मी पुढं तुम्हाला सांगणार आहे. सो सर्टिफिकेट काढण्यासाठीचे जे लोकेशन आहे ते पहिले आपण समजून घेऊया. पूर्ण देशभरामध्ये शासनाच्या वतीनं एकूण सोळा वेगवेगळे लोकेशन्स दिलेले आहेत किंवा मेडिकल कॉलेज दिलेले आहेत, ज्या ठिकाणी विद्यार्थी आवश्यक ते कागदपत्र घेऊन जाऊन आपलं पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट काढू शकतो. तर पहिले लोकेशन कोणते ते समजून घेऊ. त्यातल्या त्यात महाराष्ट्र फार लकी आहे की पूर्ण देशभरात जे सोळा लोकेशन आहे त्यापैकी चार लोकेशन हे फक्त महाराष्ट्रात आहे. म्हणजे महाराष्ट्रातील मुलांसाठी हा फार मोठा फायदा त्याच्यामुळे होतो. आता पहिलं जे सेंटर आहे महाराष्ट्रामध्ये ते आहे All India Institute of Physical Medicine and Rehabilitation Centre आणि हे मुंबईला आहे. आणि या ठिकाणी लोकोमोटो डिसेबिलिटी, हाडाशी निगडीत जे अपंग विद्यार्थी आहेत, म्हणजे कुणाचा हात वाकडा आहे, कुणाचा पाय वाकडा आहे, कुणाच्या कंबरेमध्ये प्रॉब्लेम आहे, कुणाचा पाठीत प्रॉब्लेम आहे, हे जे मुलं असतात तर लोकोमोटर डिसेबिलिटीमध्ये येतात. तर या मुलांना या All India Institute of Physical Medicine and Rehabilitation Centre या ठिकाणी जाऊन त्यांना ते लोकोमोटर डिसेबिलिटीचं सर्टिफिकेट ते तिथं मिळवू शकतात. त्यानंतर महाराष्ट्रातलं दुसरं लोकेशन आहे ते म्हणजे Grant Medical College, J J Hospital, Mumbai, हे सुद्धा मुंबईला आहे. या ठिकाणी मात्र all di disabilities as mention in disability certificate, जे जे वेगवेगळे तुमचे अपंगत्वाचे प्रकार आहेत त्यापैकी कोणत्याही याच्यासाठी जर तुम्हाला टेस्ट करून सर्टिफिकेट घ्यायचं असेल तर सगळ्या सगळ्या टेस्ट करण्याची सुविधा हे जे जे मेडिकल कॉलेजला आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी, हँडिकॅपच्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध असते. तर हे झाले महत्त्वाचे दोन सेंटर.
यानंतर महाराष्ट्रातलं पुढचं जे सेंटर आहे ते म्हणजे अली यंग यावर जंग National Institute of Speech and Hearing Disability. ज्या विद्यार्थ्यांना बोलण्याच्या संदर्भाने किंवा ऐकण्याच्या संदर्भाने प्रॉब्लेम आहे, तर अशा ठिकाणी फॉर हिअरिंग डिसेबिलिटी ओनली, ऐकण्याच्या संदर्भाने म्हणूया आपण. ह्या इन्स्टिट्यूटचं नाव वेगळं आहे, परंतु इथं फक्त ऐकण्याच्या संदर्भात जर एखाद्या विद्यार्थ्याला प्रॉब्लेम असेल, तो मूलतः बहिरा असेल किंवा त्याला मशीन लावून थोडंसं ऐकायला येतं पण त्याचं जन्मतः तो कानाने त्याला ऐकायला येत नाही, तर अशा केसेसमध्ये अली यावर जंग National Institute of Speech and Hearing Disabilities, Bandra, Mumbai या ठिकाणी येतं विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष जाऊन त्या ठराविक पिरियडमध्ये जाऊन आपल्याला ते पी डब्ल्यू डीचं सर्टिफिकेट आपल्याला घेता येईल. आणि त्यानंतर शेवटचं जे महाराष्ट्रातलं चौथं लोकेशन आहे ते म्हणजे All India Institute of Medical Sciences, Nagpur, म्हणजे एम्स नागपूर. या ठिकाणी सुद्धा जसं जे जे हॉस्पिटलला सगळ्या पॅरामीटरचं चेकिंग होण्याची आणि सर्टिफिकेट मिळण्याची सुविधा उपलब्ध आहे, त्याच पद्धतीनं all disabilities as mention in disability certificate, disability सर्टिफिकेटमध्ये जे जे वेगवेगळे पॅरामीटर्स आहेत डिसेबिलिटीच्या संदर्भानं किंवा ज्या ज्या विषयाला धरून विद्यार्थी अपंग असू शकतो, त्या सगळ्या गोष्टीची चेकिंग करण्याची फॅसिलिटी या एम्स नागपूरच्या हॉस्पिटलला सुद्धा उपलब्ध असते. आता हे झालं हे सर्टिफिकेट कुठे काढायचं त्या संदर्भात. तर कधी काढायचं असतं हा पण एक प्रश्न आहे, कारण आता आपल्याकडं दिवसभरात एक चाळीस पन्नास लोक वॉक इन येतात माहिती घेण्यासाठी, त्यातले बरेचसे विद्यार्थी आपल्याकडे फीस भरून जॉईन होत आहेत. तर यापैकी जर कुणी हँडिकॅपचा सर्टिफिकेटवाला असेल किंवा हँडिकॅप कॅटेगरीत येत असेल तर त्याचा पहिला प्रश्न असतो, सर आम्ही आता सर्टिफिकेट हे आमच्याकडे उपलब्ध आहे याचं काय, किंवा आम्हाला वेगळं काढायचं का, काढायचं तर ते कधी काढायचं, तर ते समजून घ्या. जे सर्टिफिकेट आपण जिल्हा रुग्णालयातून घेतलेलं आहे ह्या सर्टिफिकेटचा प्रवेश प्रक्रियेसाठी फायदा होणार नाही, परंतु या सर्टिफिकेटला सोबत घेऊन जाऊन वरील सांगितलेले जे चार लोकेशन आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला सर्टिफिकेट काढायचं असतं. आता ते कधी काढायचं हा महत्त्वाचा विषय. तर ते काढायसाठी पर्टिक्युलर डेट आहे, जेव्हा नीटचा रिझल्ट पब्लिश होईल त्या दरम्यान ऑल इंडिया चा जो रिझल्ट पब्लिश होतो त्या दरम्यान एम सी सीकडनं एक नोटीस पब्लिश होते की आता विद्यार्थी संबंधित ठिकाणी जाऊन पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट काढू शकतात. आणि त्याच नोटीसचा आधार घेऊन महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून पण सेम नोटीस येते. म्हणजे समजा त्यांची काल आली तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटची एक किंवा दोन दिवसांना उशिरा नोटीस येते आणि त्यानंतर मात्र मग आपण संबंधित कॉलेजला जाऊन आपलं पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट काढू शकतो. तो सो त्या संदर्भात काय म्हणायचं मला थोडक्यात, जेव्हा नीटचा रिझल्ट पब्लिश होतो त्यावेळेस विद्यार्थ्यांना जे तर संबंधित ठिकाणी जाऊन जे येतं हे सर्टिफिकेट काढायचं असतं. तुमच्यापैकी जर कुणाला वाटलं की आता आपण जाऊन आत्ताच काढलं तर आत्ता तुम्हाला कुणीही एंटरटेन करत नाही. ज्या वेळेस नीटचा रिझल्ट येतो आणि P W D cert certificate देण्याच्या संदर्भात नोटिफिकेशन येतं, त्यावेळेस तिथं जे काही एक्सपर्ट डॉक्टर्स लागतात, जी टीम लागती, ती सगळी टीम त्या ठिकाणी जे तर मुलांच्या सोयीसाठी, पालकांच्या सोयीसाठी उपलब्ध केलेली असते आणि त्या तिथून पुढच्या आठ ते दहा दिवसात किंवा पंधरा दिवसात ते सगळे डॉक्टर्स त्या ठिकाणी उपलब्ध असतात आणि मग तिथून आपल्याला ते सर्टिफिकेट मिळण्याची व्यवस्था होत असते. आता तुम्ही गेलात तर आता त्यासाठीची स्पेसिफिक व्यवस्था आज केलेली नसते, त्यामुळं त्यामुळं जे तर आज तुम्ही जाऊन तिथं आपल्याला उपयोग होणार नाही. सो कधी काढायचं आहे तर नीटचा रिझल्ट आल्यानंतर आपल्याला जो येतो तो सर्टिफिकेट आपल्याला काढायचा आहे. बरं, आता पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट काढायला कोणती कोणती कागदपत्र लागतात, कारण या संदर्भात सुद्धा अनेक विद्यार्थी व पालक सतत विचारत असतात, सर आम्हाला पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट काढायचं आहे, मग आम्ही कोणते कोणते डॉक्युमेंट्स घेऊन गेलं पाहिजे. तर पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट काढण्यासाठी आपल्याला काही डॉक्युमेंट जे आहेत ते फार मस्ट आहे, कंपल्सरी आहे. त्यामध्ये पहिले सगळ्यात पहिले म्हणजे नीटचा ॲप्लिकेशन फॉर्म, जो नीटचा फॉर्म तुम्ही भरला होता तो फॉर्म, त्याच्यात तुम्ही फॉर्म भरताना P W D option tick केलेलं होतं, टिक केलेलं असलं पाहिजे तरच तुम्हाला या वरी सांगितलेल्या ठिकाणी जाऊन पी डब्ल्यू डी सर्टिफिकेटला अर्ज करता येतो. तुम्ही म्हणते आम्हाला तेव्हा माहीत नव्हतं, मग आता आम्ही खरंच अपंग आहे, मग आम्हाला तिथं सर्टिफिकेट मिळेल का? तर जर तुम्ही नीटचा फॉर्म भरताना पी डब्ल्यू डी टाकलेलं नाही, तुमच्या ॲडमिट कार्डवर पी डब्ल्यू डी आलेलं नाही, तुम्ही परीक्षा दिल्यानंतर जो तुमचा रिझल्ट आला त्याच्यावर सुद्धा पी डब्ल्यू डी नसेल तर तुम्हाला तिथं उभंसुद्धा केलं जात नाही. त्यामुळं पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट काढायला तुमचं नीटचं ॲप्लिकेशन, नीटचं ॲडमिट कार्ड, नीटचं स्कोअर कार्ड हे तीन डॉक्युमेंट, याशिवाय जे जिल्हा रुग्णालयातून जे आपण पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट काढलेलं होतं ते एक सर्टिफिकेट, म्हणजे चार सर्टिफिकेट झाले. याशिवाय आपलं आधार कार्ड आणि किमान दोन तीन फोटो, पासपोर्ट साईज फोटो, एवढे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट काढायला जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला सोबत घेऊन जायचे असतात. आता हे झालं कोणते कोणते कागदपत्र सोबत घेऊन जायचे त्या संदर्भात. बरं, आपण पी डब्ल्यू डी सर्टिफिकेटसाठी नीटचा फॉर्म भरताना अर्ज केलेला होता, त्यानंतर तुम्ही रितसर नोटिफिकेशन आल्यानंतर पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट काढायला संबंधित ठिकाणी गेले, परंतु जर उद्या दुर्दैवानं तुम्हाला तिथं त्या पॅरामीटरमध्ये तुम्ही बसले नाही तर मग काय पर्याय आहे? जेव्हा तुम्ही ऑल इंडिया फॉर्म भरताना पी डब्ल्यू डी टाकलं, मग आता स्टेटमध्ये तुमची काय परिस्थिती राहील? तर जर तुम्ही ऑल इंडियात फॉर्म भरताना P W D P W D टाकलं होतं, तुम्ही सर्टिफिकेट काढायला गेले पण तुम्हाला ते मिळालं नाही, तर त्या केसमध्ये तुम्हाला महाराष्ट्रामध्ये पी डब्ल्यू डी न टाकता रेग्युलर जे काय तुमची कॅटेगरी असेल किंवा जनरल कॅटेगरी असेल त्या कॅटेगरीतून तुम्हाला फॉर्म भरता येतो. तुम्ही ऑल इंडियात पी डब्ल्यू डी टाकलं होतं म्हणून तुम्हाला सर्टिफिकेट पण मात्र मिळालं नाही म्हणून तुमच्या ॲडमिशनला कुठलाही अडचण होत नाही. अर्थात तुमच्याकडं मार्क्स चांगले असतील तर, मार्क कमी असतील, पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट पण मिळालं नाही तर मग मात्र ॲडमिशन मिळायला आपल्याला अडचण होऊ शकते. बरं, त्यानंतर फार महत्त्वाचा विषय, जर पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट उपलब्ध झालं तर त्याचा उपयोग कुठे कुठे होतो आणि किती मार्काचे कट ऑफ असतात? तर आपल्याला मी आवर्जून सांगेल, पी डब्ल्यू डी सर्टिफिकेटचं जे रिझर्वेशन आहे हे फक्त आणि फक्त गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजला आहे, इतर कुठल्याही खाजगी कॉलेजला त्याचं रिझर्वेशन उपलब्ध नाही. पी डब्ल्यू डीचे जे सीट्स आहेत ते गव्हर्मेंट एम बी बी एस, त्यानंतर गव्हर्मेंट बी डी एस आणि त्यानंतर government government B M S अशा सगळ्या ठिकाणी हे रिझर्वेशन उपलब्ध असतं. परंतु मग किती मार्क मिळाले तर गव्हर्मेंट कॉलेज मिळू शकतं? तर त्याचं उत्तर होतं लास्ट इयरच्या कट ऑफनुसार. मागच्या वर्षी ज्या मुलाला एकशे एकवीस मार्क होते, one hundred and twenty one marks होते, एकशे एकवीस मा एकवीस मार्क होते, याही विद्यार्थ्यांना मागच्या वर्षी गव्हर्मेंट एम बी बी एसला ॲडमिशन मिळालेलं आहे. सो म्हणजे थोडक्यात जर तुम्हाला पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट मिळालं तर त्याचा प्रचंड असा फायदा तुमच्या आयुष्यासाठी होऊ शकतो. जे काय निसर्गानं जन्मतः तुम्हाला एखादी बाजू तुमची जन्मतः कमी आहे किंवा तुमचा निगेटिव्ह पॉईंट म्हणूया, परंतु त्याचा प्लस म्हणजे त्याचा बेनिफिट तुम्हाला आयुष्यभरासाठी मिळू शकतो, असं हे पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट आहे. ही अतिशय महत्त्वाची माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेअर केली. आपण हा व्हिडिओ जर आपल्याला पाहिला आपण आणि आपल्याला आवडला तर नक्की ना नक्की लाईक करा आणि इतर गरजू मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.